जय हिंद मित्रांनो पी व्ही के स्टुडिओ वनवर आपले स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण एका नवीन भरतीबद्दल माहिती पाहणार आहोत आणि त्या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसतच आहे संपूर्ण माहिती तुम्ही काळजीपूर्वक वाचायची आहे जसं की विभागाचं नाव पदाची संख्या पदाचं नाव पदाचे प्रकार अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे त्याचबरोबर अर्ज करण्याची सुरुवात अर्ज करण्याची अंतिम दिनांक निवड प्रक्रिया वेतन परीक्षा शुल्क अशी संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचायची आहे आणि जर तुम्ही भरतीसाठी पात्र असाल तर या व्हिडिओमध्ये याच भरतीची अधिकृत पी डी एफ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्यावर क्लिक करून तुम्ही ती पी डी एफ डाउनलोड करायची आहे आणि या भरतीसाठी अप्लाय करायचा आहे आपण असेच नवनवीन जॉबबद्दल माहिती घेऊन येत असतो तर अपडेट राहण्यासाठी चॅनेलला तुम्ही आजच सबस्क्राइब करायचं आहे जेणेकरून जे काही नवीन भरतीची अपडेट असेल ती सर्वप्रथम तुम्हाला मिळेल आणि तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा बेलायको